लॉजवर नेऊन महिलेवर केला अत्याचार. अहमदपूर शहरात घडली घटना. अहमदपूर पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध झाला गुन्हा दाखल. अहमदपूर तालुक्यातील एका गावातील 30 वर्षीय महिलेला महत्त्वाचे काम आहे म्हणत शहरातील एका लॉजवर बोलवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना अहमदपूर शहरात घडली आहे. याविषयी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून एका नराधमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की तालुक्यातील एका गावातील 30 वर्षीय महिला गुरुवारी शिलाई मशीनचा फॉर्म भरण्यासाठी अहमदपूर आली असता अहमदपूर येथील बँक ऑफ महाराष्ट्रासमोर दुपारी थांबली होती. महिलेच्या गावातील अनोळखी इसम तेथे आला. मला तुला महत्त्वाचे बोलायचे आहे, तू लॉजवर चल असे म्हणत त्या महिलेला लॉजवर घेऊन गेला. महिलेचे आधार कार्ड दाखवून लॉजमधील रूममध्ये गेल्यानंतर माझे तुझ्यावर प्रेम आहे, आपण लग्न करू असे आमिष दाखवले. महिलेचा नकार असतानाही जबरदस्ती त्या महिलेवर अत्याचार केला. त्यानंतर तुला काय करायचे ते कर असे म्हणत धमकी देऊन तिथून पळ काढला. सदर महिलेने अहमदपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यावरून आरोपी प्रमोद गणपती देवकते, राहणार सिंदगी खुर्द यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 545/24, कलम 64 BNS, कलम 3(1) (6) (1) (2), 3(2) (5) अ जा ज प्र अ नुसार अॅट्रॉसिटीसह बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर करीत आहे. Republic Maharashtra news.